आता ह्याच्यामध्ये आपण बघूया चित्रवर्णन जो आहे आपला हे ते आपण पुढे कंटिन्यू करूया. मग आता इथे स-, हे जर चित्र दिलं बीचचं तर त्याचं संस्कृतमध्ये आपण कसं लिहिणार? तर आता पहिले आपण बघितलं इदम, इदम चित्रम. मग पहिलं वाक्य येणार इदम चित्रम समुद्र तटस्य. हे तुम्हाला मंजुषेत देतील, नाही तर मग बीचला समुद्र तट म्हणतात. अस्ति, ओके, इदम चित्रम समुद्र तटस्य अस्ति. मग आता ह्या चित्रामध्ये दुसरं वाक्य बाय डिफॉल्ट लिहायचं, अस्मिन चित्रे
पर्यटनाय पर्यटनाय जनाः
जनाः
पर्यटनाय
संती. हम्म, म्हणजे हे वाक्य तर कॉमन आहे, कुठल्या पण चित्राला येईल, कारण कुठल्याही ह्याच्यामध्ये. आणि जनाः अनेक वचन आहे म्हणून इथे संती येणार. एकच असेल तर सपोज एक बालक असेल तर अस्मिन चित्रे बालका अस्ति, अस्मिन चित्रे बालिका अस्ति असं. दोन असतील तर अस्मिन चित्रे बालिके स्तः असं येणार. ओके, म्हणजे अस्ति स्तः संती, एकवचन द्विवचन बहुवचन असं आपल्याला वापरून वेगवेगळी वाक्य करायची आहे. मग आता आता अत्र म्हणजे काय, कारण समुद्र तटावर लोक काय येतात, फिरायला येतात. मग अत्र जनाः फिरायला म्हणजे चतुर्थी विभक्ती, पर्यटनाय, पर्यटनाय आगच्छति. आता आता इथे काय बरीचशी मुलं मुली खेळत आहेत. मग अजून असं पण येऊ शकतं, अ, अस्मिन चित्रे जनाः विहरंती किंवा जनाः समुद्रतटे, समुद्र तटावर. कुठल्याही गोष्ट वर असं असेल तर आपण सप्तमी विभक्ती वापरतो. जनाः समुद्रतटे विहरंती, विहरंती म्हणजे फिरतायत. मग आता इथे मुलं मुली आपल्याला खेळताना दिसतायत. मग इथे लिहायचं की बालकः, आता एकच मुलं नाहीये, ए भरपूर मुले आणि मुली. मग बालकः बालिकाः च खेलंती किंवा क्रीडंती, खेलंती किंवा क्रीडंती. हम्म. मग आता दोन मुली नुसत्याच उभ्या आहेत, दोन मुली इथे नुसत्याच उभ्या आहेत. मग आपण काय लिहू शकतो, द्वै बालिके, दोन मुली आहेत म्हणून द्वे येणार आणि बालिका बालिके द्विवचन बालिके. आता आपण बघितलं होतं की उभं राहण्याला तिष्ठ म्हणतात आणि मग ती तहा अंती म्हणजे द्विवचन तहा आहे, सो तिष्ठतः, द्वै बालके तिष्ठतः. मग येणार आता इथे दोन बोटी दिसत आहेत. मग अस्मिन चित्रे अस्मिन चित्रे, परत नौका म्हणजे ती नौका स्त्रीलिंगी आहे, सो द्वे नौके स्तः म्हणजे दोन नौका आहेत. द्वे नौके स्तः. संस्कृतमध्ये वाक्य करताना प्रत्येक वाक्याचं प्रत्येक शब्द एकवचनात असेल किंवा प्रत्येक द्विवचनात असेल किंवा प्रत्येक बहुवचनात असेल याची आपण काळजी घ्यायची. मग आता काय, एका एका मुलाच्या हातात बॉल आहे, मग आपण लिहू शकतो की एक बालकः म्हणजे एक वचन म्हणून बालकः बॉलने म्हणजे कंदुकेन खेलती. हा, आता इथे दोघं जण एकमेकांबरोबर बोलत उभे आहेत, मग इथे येऊ शकतं द्वै अ, ते जन, जनम पुष्पम पुष्पे पुष्पाणि, द्वे जने संवादतः. संवादत म्हणजे काय, संवादती म्हणजे बोलतात एकमेकांशी, मग द्वै जने संवादता. मग मग आपण एंडला असं करू शकतो, इदम चित्रम सुंदरम अस्ति असं पण आपण वाक्य इथे लिहू शकतो, इदम चित्रम सुंदरम अस्ति. आता त्यांनी मंजुषेमध्ये जर तुम्हाला अजून काही दिलं असेल तरंगाबद्दल, म्हणजे समुद्राच्या लाटाला तरंग म्हणतात, मग तरंगाबद्दल काय दिलं असेल तर तरंगा त्याच्याप्रमाणे तरंगांवरती वाक्य लिहायचे. पण already one two three four five six seven eight nine ten आपली सोपी सोपी वाक्य झालेली आहेत. अशी अशा प्रकारे आपण अशी सोपी सोपी वाक्य लिहायची चित्रवर्णनाला.